मित्रांनो, आपण स्वारोव्स्की या ठिकाणी डायमंड पार्क ते पाहणार आहोत. या ठिकाणी उच्च प्रतीच्या डायमंडची निर्मिती होत असते. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्याचं म्युझियम आहे. त्याचं प्रवेशद्वार आपण पाहू शकता. हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेक गाणी या ठिकाणी चित्रित केली जातात. प्रवेशद्वार, एंट्रन्स आपणाला त्या ठिकाणी दिसत आहे. आज आपण प्रवेश केलेला आहे. घोड्याला रत्नजडित कसं केलं जातं ते पहा. एक मोठा डायमंड या ठिकाणी आहे.
World's biggest.
डायमंडची पोझिशन पहा. असंख्य असे डायमंडचे तुकडे या ठिकाणी एकत्रित केलेले आहेत, तेही आपण पाहू शकता. एक उत्कृष्ट डायमंड. पुन्हा एक वेळ पहा. हिरे रत्न जडित असा हा घोडा. महाराणा प्रताप यांच्या चेतक या घोड्याची प्रतिकृती तयार करून त्याच्यावर हे हिरे रत्न जडित केलेले आहे. पहा, निरनिराळ्या प्रकारचे पहा. बर्फ पडत आहे. खाली लहान मुलं त्या ठिकाणी आहेत. आम्हीही त्या ठिकाणी जाऊ. या म्युझियमच्या खाली डाऊन थोडंसं आम्ही चाललेलो आहोत. या ठिकाणी अप्रतिम ही कलाकृती दिसते. या म्युझियममध्ये प्रत्यक्ष बर्फ पडत असलेली कृती आहे. खूप थंडी वाजू लागलेली आहे मला. या ठिकाणी बर्फ पडत आहे. हे बर्फ पडलेलं आणि थांबलेलं आपण या ठिकाणी पाहू शकता.
Lume alla minna.
हा सगळा बर्फाचा भाग बर्फ पडत आहे.
Что там?
तर त्या ठिकाणी एक छोटीशी गुहा केलेली आहे आणि हा पडत असणारा प्रत्यक्ष बर्फ आपण पाहू शकतो. म्युझियममधल्या क्रिस्टल डोम या ठिकाणी मी उभा आहे आणि हा सगळा क्रिस्टल डोम आपण पाहू शकता. त्याचे रंग बदलतात. जसे रंग बदलतील त्याप्रमाणे वेगवेगळे छटा या ठिकाणी दिसतात. आता येलो शेड आलेली आहे. हा क्रिस्टल डोम पाहण्यासाठी खूपच गर्दी होते. पहा, आवाज ही या ठिकाणी अतिशय स्पष्ट ऐकू येतो. पहा, आता पूर्ण उजेड झालेला दिसतो. क्रिस्टल डोममध्ये या ठिकाणी हे लाईफ ऑर्नामेंट बदलत असतात. वेगवेगळ्या राजांनी वापरलेले या ठिकाणी आहेत. त्या हिऱ्यामध्ये पडलेलं माझं प्रतिबिंब सुद्धा तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी त्या डायमंडमध्ये पडलेलं प्रतिबिंब आपण पाहू शकता. रत्न जडित वस्त्र या ठिकाणी पाहू शकता. रत्नजडित वस्त्र. रत्नजडित वस्त्र.
62.
रत्नजडित वस्त्र.
महिलेचे रत्नजडित वस्त्र, रत्नजडित कॅप टोपी, रत्नजडित नर्तिका म्हणूया आपण, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील. रत्नजडित वस्त्र, रत्नजडित म्युझिशियन पियानो वाजवत आहे तो. रत्नजडित शूज.
थांब, मुंबईला बघते मी, थांब.
रत्नजडित झुंबर. अशा छोट्या जागेमध्ये ही खूप मोठी स्क्रीन दिसते आहे. या ठिकाणी त्या नेट लावलेले आहेत आणि त्या नेटच्या मध्ये आमची नात उभी आहे. त्या नेटमध्ये डायमंड लावलेले दिसतात.
आपल्याकडं गणपती किंवा गौरी यांचं डेकोरेशन करायला ही अप्रतिम जागा आहे. इथे जर गणपती बसवला तर किती छान दिसेल. इथं गौरी बसवल्या तर किती छान दिसेल. एकच कॅन्डल आहे, पण ते असंख्य ठिकाणी आत विस्तारलेले आपणाला दिसतात. त्यात तुम्हाला असंख्य झुंबर दिसत असेल, पण हे एकच झुंबर आहे आणि त्याचं प्रतिबिंब
Vielleicht aufpassen, dass man nicht dagegen rennt, gell?
शेकडो हजारो ठिकाणी होताना दिसतं. जगातील जी आश्चर्य वंडर आहे ती या ठिकाणी एकत्रित केलेली आहे. याच्यामध्ये आपणाला वरती एक विमान दिसतं. ट्रेनचा रूटही या ठिकाणी आहे आणि ही रेल्वे, हे पहा, रेल्वे या ठिकाणी एका महालातून आली आणि दुसऱ्या बोगद्यामध्ये ती जात आहे. ही अशी गोलाकृत या ठिकाणी संगीत आणि एक स्टोर दिसतो. एका धबधब्याची प्रतिकृती आहे. डायमंड आपण पाहू शकता. इथे हे एक मोठा डायमंड बघू शकता. असंख्य डायमंडच्या प्रतिकृती या ठिकाणी आहेत. पहा, डायमंडच्या जंगलात सगळीकडे तुम्हाला हिरेच हिरे दिसतात.
This is the crystal.
Gyere, felveszlek kamerát. Megfogom a nyelvet. Te nyelv.
पहा, आमच्या नातीने एक डायमंड हातात घेतलेला आहे.
पप्पा, पप्पा, जरा उठा तिथून.
एक डायमंड तिनं हातात घेतलेला आहे नातीनं आमच्या. पहा, चमकते डायमंड.
Oh my God, dark मला कधी रेड.
डायमंड.
Und was findet es bei dir? Schau, über die weißen. Die weißen. Die weißen.
Ich glaube, weiß-gold, ne? Die wollen wir alle nicht. Nein, wir wollen nicht schwarz.
वस्त्र आहेत, डोक्यावर घालायचा मुकुट आहे, छोट्या पर्स आहेत की ज्याच्यामध्ये डायमंड आहेत. हा पूर्ण महिलेचा ड्रेस दिसतो आपल्याला. हा हिऱ्याचे दागिने म्हणूया आपण. वेगळ्या पद्धतीचा नेकलेस, सँडल्स आहेत ते. हे एक अप्रतिम वस्त्र या ठिकाणी आहे. हेही काही वस्तू आहेत.
Und das ist fast bei
कुत्रा धावत असलेला दिसतो पहा डायमंडमध्ये. या हे विक्रीसाठी असणारं एक दालन आहे. आपण फक्त बघू शकतो, खरेदी करण्याची काहीही आवश्यकता आपणाला नाही.